नमस्कार, मी विश्वजित विष्णू पाटील, राहणार बेळवळे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. संघामार्फत आम्ही सिस्टमा बायोगॅस हा बसवलेला आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे 4 जनावरं आहेत उपलब्ध. त्यांचं शेण मी त्या सिस्टमा बायोगॅसला वापरतो. चांगल्या पद्धतीने त्याची खत निर्मिती होते. परत त्याचा गॅस हा अतिशय उत्तम प्रकारे आहे. माझ्या 6 जणांच्या कुटुंबासाठी हा गॅस उत्तम प्रकारे पुरतो. त्याच्यात चहा पाण्यापासून सगळं, चहा नाश्त्यापासून सगळ्या गोष्टी याच्यात कव्हर होतात.
गोकुळ दूध संघामार्फत गोकुळ कार्यक्षेत्रामध्ये यशस्वीपणे राबवण्यात येणारी कार्बन क्रेडिट योजना, ज्यामध्ये गोकुळ दूध संघ, NDDB मृदा तसेच सिस्टिमा बायो यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सहकार्यातून गोबर से समृद्धी या कार्यक्रमाअंतर्गत गोकुळच्या दूध उत्पादकांना अनुदानावर बायोगॅस देण्यात येत आहेत. पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक असा हा बायोगॅस आजपर्यंत 7304 दूध उत्पादकांच्या घरांमध्ये स्वयंपाक बनवण्यासाठीचे इंधन म्हणून वापरले जात आहे. त्याचबरोबर या बायोगॅसच्या शेणाचा शेतीसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणून वापर होत आहे. बेळवळे बुद्रुक, तालुका कागल येथील दूध उत्पादक सौ शिल्पा विश्वजित पाटील यांनी गोकुळ संघाकडून हा बायोगॅस आपल्या घरी कार्यान्वित केलाय. या बायोगॅसच्या स्लरीयुक्त सेंद्रिय खताचा उपयोग करून या परिवारानं घराजवळच सुंदर अशी फळाफुलांची रोपवाटिका तयार केली आहे. त्यांच्या नर्सरी उद्योगामध्ये या बायोगॅस स्लरीचा चांगला फायदा होत आहे. पाहुयात त्यांचे हे बायोगॅस वापराबाबतचे अनुभव कथन.
ह्या सिस्टमा बायोगॅसचा जे आम्ही शेणखत जे स्लरी जे साठवतो, साठवलेल्या शेणखतामध्ये आम्ही पालापाचोळा टाकून ते शेणखत आम्ही बाहेर काढतो. बाहेर काढल्यानंतर त्याचं जे आम्ही खत आहे त्या खतावरती पाणी मारून एक 2 ते 3 महिने ठेवतो. या 2 ते 3 महिन्यामध्ये त्याच्यात गांडुळांची प्रचंड प्रमाणात वाढ होते आणि त्या गांडूळ खताचा वापर मी माझ्या नर्सरीसाठी करतो. नर्सरीमध्ये माझ्याकडं जे रोपांची चाल आहे, म्हणजे जे कवळकी आहे किंवा पानाची काळुकी आहे, ही अतिशय उत्तम प्रकारे आहे. फुलं अतिशय उत्तम प्रकारे आलेली आहेत. ह्याच्यामध्ये माझ्याकडे गुलाब आहे, पिवळा चाफा आहे, पेरू आहे, जास्वंद आहे, केशर आंब्याची रोपं प्रचंड प्रमाणात आहे. तिची चालसुद्धा एकदम मस्त आलेली आहे आणि ह्या खतामुळं माझा खरोखर चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे.
या रोपवाटिकेमध्ये फळभाज्या, उसाची रोपे, फळ फुलझाडे बहरली आहेत. परिसरातील ग्राहक ही तयार रोपे घेऊन जात आहेत.
ही जी रोपं बघून लोकांची मागणी बी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यांच्यापाशी चांगल्या प्रकारे रोपं तयार देत आहे आम्ही.
रोपासनी मी हे खत वापरल्यामुळं रोपांची जी जाडी आहे किंवा पानाची रुंदी आहे अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. ह्याचा फायदा मला माझ्या नर्सरीत होत आहे. रोपांची काळोखी आल्यामुळं गिरायकांची मागणी प्रचंड प्रमाणात चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि माझा आर्थिक फायदा चांगल्या पद्धतीने होत आहे.
बायोगॅसच्या स्लरीमध्ये काडी कचरा, सडपाला, धसकटे कुजवल्यानं उत्तम कंपोस्ट आणि गांडूळ खत तयार होत आहे, जे यांच्या नर्सरीसाठी घनजीवामृत ठरत आहे.
गोकुळ संघानं आम्हाला सिस्टमा बायोगॅस दिल्यामुळं आमचा खरोखर फायदा होत आहे आणि गोकुळचे मनापासून आभार.